नमस्कार सर्वांना. आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता सहावीच्या पुस्तकातील धडा दुसरा माझा अनुभव याचे पूर्ण क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. तर याचा प्रिव्हियस व्हिडिओ पहिली कविता भारत माता याचे क्वेश्चन आन्सर आहेत. तर आपण या चॅप्टरचे पूर्ण क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. धडा दुसरा माझा अनुभव, इथे शब्दार्थ दिलेले आहेत, तर तुम्ही पहा, याचा स्क्रीनशॉट काढा आणि लिहून घ्या. का ते लिहा. स्वाध्याय पाहणार आहोत आपण. स्वाध्याय का ते लिहा. रीमाने आनंदाने उड्या मारल्या. उत्तर, आगगाडीने मामाच्या गावाला जायचे म्हणून रीमाने आनंदाने उड्या मारला. नेक्स्ट क्वेश्चन, मुलाने बाळाला मांडीवर घेतले. मावशीच्या मांडीवर बसलेले बाळ खुदकन हसले म्हणून बाळाला मांडीवर घेतले. प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. पानाची सळसळ, नदीची खळखळ, पक्ष्यांची किलबिल, गायीचे हंबरणे, पक्षी शेते पाहून मन आनंदाने थुईथुई नाचत होते. नेक्स्ट क्वेश्चन, मुलांना गहिवरून आले. आईच्या हातात थरथरणारा स्पर्श खूपच प्रेमळ आणि बोलका होता म्हणून मुलांना गहिवरून आले. क्वेश्चन नंबर टू बघा, सुट्टी कधी संपले ते आम्हाला समजलेच नाही असे मुलांना का वाटले हे तुमच्या शब्दात लिहा. तर याचे आन्सर इथे आहे बघा, इथून इथपर्यंत. विहिरीच्या विहिरीवर पोहायला जाणे, शेतात बागडणे, आंब्याच्या झाडावर चढून कैऱ्या पाडांचा आंबा तोडून खाणे, बैलगाडीतून मामाबरोबर फेरफटका मारणे, आज शेतावर उद्या अमराईत मामाबरोबर फिरायला जाणे, रोज मजाच मजा, यामुळे मुलांना सुट्टी कधी संपले हे कळले नाही. तर इथे मी लिहिलेलं आहे हे आन्सर, तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे आन्सर लिहा. आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. प्रश्न तीन, वाचा सांगा लिहा. नादमयी शब्द, उदाहरणार्थ छुमछुम झुकझुक. खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. वारा वायू, तोंड मुख, रस्ता मार्ग, आई माता, शेत जमीन. हा एक्स्ट्रा क्वेश्चन आहे. नेक्स्ट, खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. आनंद दुःख, प्रसन्न उदास, सकाळ संध्याकाळ, बोलका अबोल शांत, प्रेमळ रागीट. प्रश्न पाच, जोड्या लावा. आगगाडी झुकझुक, पैंजण छुमछुम, घुंगुरमाळा खुळखुळ, बैलगाडी खडखड, पाणी खळखळ. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर सहा, गायीचे हंबरणे तसे खालील पशुपक्ष्यांचे आवाजदर्शक शब्द लिहा. बकरी बेबे, कुत्रा भुंकणे, वाघ डरकाळी, मांजर म्याव म्याव.
हे आवाजदर्शक शब्द आहेत. बेडूक डराव डराव, मोर केकारव. तर आवाजदर्शक शब्द याचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती जाऊन याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर खालील नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न नंबर सात पहा. खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. खुदकन हसणे. तर इथे पहा, खुदकन हसणे वाक्य, बाळ खुदकन हसले. गाढ झोपणे, आई गाढ झोपली होती. वाक्य काय आहे? आई गाढ झोपली होती. कडकडून भेटणे वाक्य, अमेरिकेतून आल्यावर मी भावाला कडकडून भेटलो. टुकटुक पाहणे वाक्य, बाळ सर्वाकडे टुकटुक पाहत होते. आनंदाने थुईथुई नाचणे वाक्य, काळे मेघ पाहून मोर आनंदाने थुईथुई नाचतो. नेक्स्ट, गहिवरून येणे वाक्य, निरोप देताना मला गहिवरून आले. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक आठ, बाजारहाट यासारखे आणखी काही शब्द जोडशब्द लिहा. तर बाजारहाट तसेच पहा जोडशब्द, धावपळ, भाजीपाला, नातीगोती, पाटपाणी, धुनीभांडी, गणगोत हे अनेक जोडशब्द आहेत. प्रश्न नऊ, तुम्ही एखादे चांगले काम केले आहे त्या प्रसंगाचे अनुभव लेखन करा. आन्सर, ह्याचा आन्सर पहा. आमच्याकडे येणाऱ्या कामवाल्या बाईच्या मुलीला मी रोज खाऊ देते. ती तिसरीत असल्याने अभ्यास घेते. तिची आई काम करेपर्यंत तिला मी गणिते, पाढे, कविता शिकवते. कधी कधी तिचे वाचन घेते. तिला जे शब्द वाचता येत नाही त्याचा सराव करून घेते. मी तिला माझी पुस्तके लिहिण्यासाठी वह्या आणि पेनही देते. तिला नीटनेटके राहायला शिकवते. तिच्या वागण्या बोलण्यामध्ये खूप सुधारणा झाली आहे. या चांगल्या कामाचे मला खूप अभिमान आहे. तर या क्वेश्चनचं आन्सरचं तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि लिहून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन पहा. तुमच्या घरातील व्यक्तीबरोबर सुट्टीच्या दिवशी तुम्ही कशी मजा करता ते लिहा. प्रश्न दहाचा आन्सर बघा. सुट्टीच्या दिवशी मी सकाळी आईला कामात मदत करून तिच्याबरोबर वेळ घालवते. दुपारी आम्ही कॅरम खेळतो, गाण्याच्या भेंड्या खेळतो, संध्याकाळी बाहेर मंदिरात जातो, नंतर पाणीपुरी खातो. अशी छान मजा मी सुट्टीच्या दिवशी घरातील व्यक्तीबरोबर करते. प्रश्न क्रमांक अकरा, खालील शब्दासारखे दोन दोन शब्द लिहा. तर इथे बघा, सळसळ, मळमळ, जळजळ, भुरभुर, फुरफुर, गुरगुर, लुकलुक, झुकझुक, टुकटुक, खडखड, धडधड, बडबड. नेक्स्ट क्वेश्चन पहा. खालील शब्दाचे लिंग बदला. मामा मामी, आई बाबा, आजी आजोबा, गाय बैल, पक्षी पक्षी, भाऊ बहीण.
प्रश्न क्रमांक बारा, हे शब्द असेच लिहा. उद्या, उन्हाळे, तल्लीन, स्टेशन, स्वागत, वाऱ्याचा, तेवढ्यात, येणाऱ्या, रस्त्याला, कोंबड्याचा स्पर्श, प्रेमळ, दुसऱ्या, कैऱ्या, सुट्टी, आंब्याच्या. प्रश्न क्रमांक तेरा, खालील शब्द आपण कधी वापरतो? तर ते पहा, याचा आन्सर पहा. कृपया, कृपया मला पाणी द्याल का? माफ करा, माफ करा माझ्या हातून कप फुटला. आभारी आहे, आपण मला मदत केली, मी आभारी आहे. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून याचा आन्सर लिहू शकता. नेक्स्ट, आता इथे पहा, आपण एका वस्तूबद्दल बोलू लागतो की त्यास एकवचन म्हणतो आणि अनेकाबद्दल बोलू लागतो की त्यास अनेक वचन म्हणतो. उदाहरणार्थ एक झाड, अनेक झाडे. खालील शब्दाच्या जोड्या वाचा व समजून घ्या. तर छत्री एक वचन आहेत, ए अनेक वचन, एक वचन अनेक वचन. छत्री छत्र्या, डोळा डोळे, पाटी पाट्या, अंगठी अंगठ्या, बांगडी बांगड्या, पुस्तक पुस्तके. नेक्स्ट क्वेश्चन, खालील वाक्यातील नामांना अधोरेखित करा. तर इथं आपल्याला जे नाम आहे ओळखून त्याला काय करायचं, अधोरेखित करायचं आहे. बाबांनी सदरा बाबां सॉरी बाबांचा सदरा उसवला. तर बाबा हे नाम आहे, सदरा पण ह्या वाक्यातील नाम आहे. सुमनने गुलाबाचे रोपटे लावले. सुमन या वाक्यात नाम आहे, गुलाबाचे पण या वाक्यात नाम आहे. पाकिटात पैसे नव्हते. तर पाकिट पण या वाक्यात नाम आहे, पैसे पण नाम आहे. मुले बागेत खेळत होती. तर मुले काय आहे, नाम आहे, बाग पण या वाक्यात नाम आहे. समोरून बैल येत होता. बैल काय आहे या वाक्यात, नाम आहे. सरिता व फरीदा चांगल्या मैत्रिणी आहेत. सरिता फरीदा ही दोन नामे आहेत या वाक्यामध्ये. पंकजने परीक्षेत पहिला नंबर मिळवला. पंकज हे काय आहे या वाक्यातील नाम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. हा एक्स्ट्रा क्वेश्चन आहे, बुकमधला नाही, स्वाध्यायमधला. तर मी स्वतः क्वेश्चन काढलेले आहेत आणि त्याचे आन्सर आहे. मामाच्या घरी मुलांची वाट कोण पाहत होते? तर मामांच्या घरी मुलांची वाट मामाची मुले राजू आणि चिमी पाहत होते. मुलांना कोणी जवळ घेतले? मुलांना आजीने जवळ घेतले. स्टेशनवर बैलगाडी घेऊन कोण आलं होतं? तर स्टेशनवर बैलगाडी घेऊन मामा आला होता. तोंड भरून हसून स्वागत कोणी केले? तर तोंड भरून हसून स्वागत मामीने केले. तर हे प्रश्न तुम्हाला हेल्पफुल होतील, तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही लिहून घ्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.